नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी विद्या गौरी आणि मी आज काय रेसिपी दाखवणार आहे. तर चला मंडळी, आज मी नवीन रेसिपी करणार आहे. थोडी वेगळी आहे, तर तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. तर मी तुम्हाला काय दाखवणार आहे मी दाखवतेच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जेणे करा आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मी आज नवीन रेसिपी करणार आहे, तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते काय ते मला कमेंट्समध्ये करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल व तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ दिसतील. तर आज आपण नवीन रेसिपी करणार आहोत आणि तर एन्जॉय करा, बघा आणि लाईक करा आणि कमेंट्स करा. तर बघूया चला आपण आज कुठली रेसिपी करणार आहोत, तर बघूयात चला. मी इथे स्वच्छ वांगे धुवून घेतलेले आहे. आता आपण ते मधून कट करून किडीचे आहे का बघणार आहोत. कधी कधी खराब निघतात तर नेहमी चेक करून घ्यायचे. इथे मी मिरची आणि लसूणचं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरवरनं. इथे मी कांदा घेतलेला आहे आणि इथे कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. इथे मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. तर चला बघूया. अशा प्रकारे मी सगळे याचे काटे काढून घेतलेले आहे, पाठीमागचा भाग, आणि कट करून किडीचे आहे का बघितलेले आहे. प्रत्येक वांग हे बघितलेलं आहे. याला आता आपण असं तेल, मी तेल घेतलेलं आहे इथे, गोड तेल आपलं घरातलं किचनचं. याला असं आपण तेल लावायचं आणि वांगे थोडे धुतल्यानंतर हे करायचे, पुसून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे. मग नंतर याला तेल लावायचं. असे आपण इकडे हे अशी जाळी ठेवलेली आहे, त्यावर एक एक ठेवून द्यायचे. दुसरा देखील तसंच करायचं, तेल लावून घ्यायचं आणि इथे ठेवून द्यायचं.
अशा प्रकारे मी 5 वांगी घेतलेली आहे. माणसं किती आहे तुमच्या घरात त्याप्रमाणे घ्या आणि ते आलटून पलटून भाजायचे. अशा प्रकारे आपले वांगे भाजत आहे. वांग्यांना तेल का लावायचं, तर तेल का लावल्यामुळे वांग्याचे हे वरचे टरफल आहे किंवा कवर आहे ते इझिली निघतात. त्यासाठी नेहमी वांग्यांना तेल लावावे. अशा प्रकारे आपले हे वांगे भाजलेले आहेत. जिथे कच्चे राहिले आहेत त्या बाजूने आपण सर्व भाजून घेणार आहोत. आपले हे वांगे सगळे पूर्णपणे भाजून झालेले आहेत, बघू शकता. आपण हा गॅस बंद करूया आणि अर्धा तास आपण त्यांना थंड म्हणजे 15 मिनटं तरी थंड होऊ देऊ. अशा प्रकारे आपले वांगे हे सोलून झालेले आहेत, टरफल काढले आहे त्याचे, बघा असे दिसत आहे. तर ते असे बारीक करून घ्यायचं. इकडे आपण पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात तेल टाकूया. त्यात कांदे टाकूया. ते छान परतून घ्यायचं, 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं. येथे आपला असा कांदा परतला आहे, बघू शकता तांबूस झालेला आहे. मस्त स्मेल येतोय कांद्याचा. त्यात आपण हे मिरची आणि लसूण वाटलेलं टाकूया आणि ते देखील परतू परतू घ्यायचं. ते 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे म्हणजे लसूण आणि मिरची चांगली भाजून घेतली आहे कांद्याबरोबरच, बघू शकता. आणि त्यात मीठ टाकायचं चमचाभर, तुम्हाला चवीप्रमाणे टाका. ते देखील परतू परतू घ्यायचं.
छान भाजलेलं आहे हे, मस्त वास देखील खूप सुंदर येतोय. त्यात आपण आता हे बारीक केलेले स्मॅश केलेले वांगे टाकूयात. ते देखील याच्यात भाजून घेऊया चांगले. हे 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचे चांगले, असे करून घ्यायचे म्हणजे त्या तेलात, कांद्यात आणि मिरची लसूणाच्या मिठात सगळं असे मिक्स होतात. असे परतून घ्यायचं मस्त. छान बारीक होतात ते भरीत. कच्चं राहत नाही, सगळे पार्ट भाजून जातात. अशा प्रकारे भाजले. त्यात आपण कोथिंबीर टाकणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीर टाका, खूप चव येते. परतून घेतलंय. असं कुणी कुणी जळगाव त्या भागामध्ये शेंगदाणे टाकतात, खोबरं काप टाकतात आणि भरपूर तेल टाकतात. मी कमी तेलामध्ये केलेलं आहे असं. आणि तिकडचे वांग्याचं भरीत, तिथल्या शेतीतले वांगे उगवलेले, त्याची चव वेगळीच आहे. बघा अशा प्रकारे झालं आहे वांग्याचं भरीत. त्यात माझ्याकडे थोडेसे कांद्याची पात होती ती टाकली आहे. एवढं सगळं टाकल्यामुळं खूप चव छान येणार आहे. मी लसणाचं प्रमाण खूप जास्त घेतलं होतं, जेणेकरून चव छान येईल.
आता मी इथे बाजरीचे पीठ घेतले आहे. आपण बाजरीच्या भाकरी करणार आहोत. अशा प्रकारे आपली भाकरी देखील तयार झालेली आहे. बघा आपली भाकरी किती छान फुगलेली आहे, मस्त. अशा प्रकारे आपली भाकरी, वांग्याचं भरीत आणि मिक्स व्हेज राईस केलेला आहे मी आणि इथे कांदा. वा मस्त. माझी आवडती डिश आहे ही, म्हणून मी आज केली आहे. खूप छान लागते, तुम्हीही करा.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सगळे पाहायला मिळतील. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा. Thank you.